नमस्कार, आजचा सवालमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज पुन्हा एकदा नवा दिवस, नवा प्रश्न, नवी चर्चा. आजची चर्चा राजकीय नाही, त्यामुळे मी एक सुटकेचा निश्वास टाकलेला आहे. याचं कारण रोज रोज राजकारणाची चर्चा करून माझंही डोकं फिरतं, तुमचंही डोकं फिरतं. आज आपण चर्चा करणार आहोत एका महत्वाच्या विषयावर. आज आनंदाचा दिवस आहे. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक dadasaheb phalke यांनी 3 मे 1913 रोजी आपला पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र रिलीज केला होता. त्याला आज 99 वर्ष पूर्ण झाली आहेत. म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टीनं 100व्या वर्षात पदार्पण केलंय. पुढचं वर्षभर शताब्दीचा हा सोहळा साजरा होईल. पण या निमित्ताने एक वादही निर्माण झालेला आहे की भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक हे dadasaheb phalke नाहीत, त्याऐवजी ते dadasaheb torne आहेत असा दावा काही तोरणेंच्या निकटवर्तीयांनी केला आहे. विकास पाटील जे इम्पाचे संचालक आहेत त्यांनी पत्रकार परिषद घेतली पुण्यामध्ये आणि हा दावा केला. पूर्वी तुम्हाला आठवत असेल तर विक्रम गोखले आणि त्यांचे वडील चंद्रकांत गोखले यांनीही असं विधान केलं होतं. विक्रम गोखलेंनी माझ्याशी ग्रेट भेटमध्ये बोलताना हे विधान केलं होतं की दादासाहेब तोरणेंचा इतिहास सुद्धा तपासला पाहिजे असं ते म्हणाले होते. म्हणून आजचा आपला प्रश्न आहे, चित्रपटसृष्टीचे जनक dadasaheb phalke नसून तोरणे आहेत या दाव्यात तथ्य आहे का? मी सुरुवातीलाच सांगतो की कोणाचीही मन दुखवायला ही चर्चा आपण करत नाही आहोत. फक्त इतकंच आहे, dadasaheb phalke यांच्याविषयी नितांत आदर बाळगत असताना हा जो दावा केलेला आहे तो कितपत सत्य आहे, काही इतिहासात त्याचे पुरावे आहे का, हे तपासण्याचा हा प्रयत्न आहे. माझी भूमिका ही आहे, इतिहासाच्या बाबतीमध्ये आपलं मन मोकळं असलं पाहिजे. जर काही पुरावे पुढे येणार असतील तर ते पुरावे निदान तपासण्याची तरी आपली तयारी असली पाहिजे. आजपर्यंत हा दावा ठाम आहे की dadasaheb phalke जनक आहेत चित्रपटसृष्टीचे. ज्यांनी हा दावा केलाय ते विकास पाटील, इम्पाचे संचालक, आपल्या स्टुडिओमध्ये आज आहेत. त्यांना मी सांगितलेलं आहे तुम्ही पुरावे घेऊन या, ते आपल्यासमोर पुरावे मांडतील आणि त्यांच्या पुराव्यांवर चर्चा करण्यासाठी, आणि ही चर्चा केवळ या पुराव्यांपर्यंतच मर्यादित राहणार नसून dadasaheb phalke यांचं जे चित्रपटसृष्टीत महत्व आहे, त्यांची जी दृष्टी आहे, त्यांचे जे विचार आहेत त्यावरही आपण बोलणार आहोत. त्यासाठी मी अत्यंत महत्वाची माणसं बोलवलेली आहेत. विकास पाटील जर आहेतच, त्यांची ओळख मी करून दिली. त्यांच्या सोबत आहेत नंदू माधव, ज्यांनी हरिश्चंद्राची फॅक्टरीमध्ये दादासाहेब फाळकेंचीच भूमिका निभावली होती, उत्तम केली होती, पुरस्कार प्राप्त असा तो चित्रपट आणि ती भूमिका होती. या चित्रपटाचे दिग्दर्शक परेश मोकाशी सुद्धा आपल्या सोबत आहेत. दोघांनी फाळकेंचा सगळा इतिहास धुंडाळलेला आहे, जगलेला आहे. त्यामुळे ही दोन माणसं माझ्या दृष्टीने महत्वाची आहे. माझ्या सोबत चित्रपट समीक्षक, चित्रपटाचे एका दृष्टीने इतिहासकार अशोक राणे सुद्धा आहेत. त्यांना मी विचारणार आहे, सत्य इतिहासात नोंद व्हावी, इतिहास नोंदला जावा.
इतिहासामध्ये जी वस्तुस्थिती घडलेली आहे 100 वर्षापूर्वी ते जनतेच्या समोर यावी. आतापर्यंत जे काय आलेलं आहे, मला वाटतं दादासाहेब तोरणेचा नामोल्लेख सुद्धा झालेला नाही. मला थोडक्यात हे सांगायचं आहे, की दादासाहेब तोरणेंनी पहिला चित्रपट पुंडलिक हा एवढाच केला नसून त्यानंतर त्यांनी 22 चित्रपट केलेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण ह्या छोट्याशा खेडेगावातून मुंबईमध्ये येऊन कॉटन ग्रूव्ह या कंपनीमध्ये, इलेक्ट्रिकल कंपनीमध्ये त्यांनी काम सुरुवात केली. त्यावेळेस पुंडलिक हा नाटक त्यावेळेस खूप गाजत होता. पौराणिक कथेवरती तो नाटक त्यावेळेस गाजत होता. लोकांचा प्रतिसाद त्यावेळेस त्या नाटकाला मिळत होता आणि त्या नाटकाची जी मंडळी होती त्यांच्याशी दादासाहेब तोरणे हे संपर्कात होते. त्यामुळे त्यांच्या मनात एक उत्सुकता निर्माण झाली. त्यावेळेस इंग्लिश चित्रपट आपल्याकडे येत होते, इथल्या थिएटरमध्ये इंग्लिश चित्रपट दाखवले जात होते. त्यांच्या मनात उत्सुकता निर्माण झाल्यानंतर त्यांनी चित्रपट काढायचा विचार मनात आणला आणि त्यांनी नाटकाचीच मंडळी बरोबर नानासाहेब चित्रे असतील, कीर्तिकर असतील, टिपणीस असतील, जोशी असतील यांना बरोबर घेतलं, विचार केला आणि एक मनात ठरवलं की आपल्याला चित्रपट करायचा आहे आणि पुंडलिक हा नाटक चालतो आहे तर या नाटकावर आधारित आपण चित्रपट करूयात. मग त्यासाठी त्यांनी जोडणी करायला सुरुवात केली. हॉलिवूडमधल्या तिथल्या मान्यवराशी, चित्रपट क्षेत्रातल्या मान्यवराशी त्यांनी पत्रव्यवहार केला, माहिती मिळवली. त्यासाठी कॅमेरा आवश्यक होता. त्यावेळेस बॉर्न अँड शेफर्ड he company इंडियामध्ये होती. त्या कंपनीकडनं कॅमेरा त्यांनी पैशाची व्यवस्था करून विकत घेतला. कच्ची फिल्मसुद्धा बॉर्न अँड शेफर्ड ह्याच कंपनीकडनं त्यांनी घेतली. मला बॉर्न अँड शेफर्ड या कंपनीबद्दल मला सांगायला आवडेल की 1863 पासून बॉर्न अँड शेफर्ड he company भारतीय इंटरनॅशनल लेवलला फोटोग्राफीमधली पायोनिअरिंग कंपनी आहे 1863 पासून. त्यामुळे जो कॅमेरा त्यांचा होता, रॉ फिल्म त्यांच्याकडनं घेतली. नाटक हा संवाद असतात नाटकामध्ये, त्यावेळेस सायलेंट मूवी होते, मूकपट होते. तर जसाचा तसा नाटक मूकपट करणं शक्य नव्हतं. नाटकाची कथा, नाटकावर आधारित फिल्म, त्यासाठी स्क्रिप्ट लिहिणं आवश्यक होतं. त्यासाठी पहिली स्क्रिप्ट लिहिली गेली आणि भारतीय चित्रपटसृष्टीतली पहिली शूटिंग स्क्रिप्ट म्हणून सुद्धा दादासाहेब तोरणेंनाच तो अधिकार जातोय, कारण नाटकाचा मूकपट जसाच्या तसा होऊ शकत नाही, त्यामुळे शूटिंग स्क्रिप्ट लिहिली गेली. 3-4 लोकेशनला शूटिंग केलं गेलं. निगेटिव्ह फिल्म प्रोसेस करण्यासाठी लंडनच्या लॅबमध्ये पाठवली गेली. लॅबमध्ये निगेटिव्ह फिल्मचं पॉझिटिव्ह फिल्म केलं गेलं आणि त्यानंतर 18 मे 1912 रोजी कोरोनेशन सिनेमॅटोग्राफ ज्या थिएटरमध्ये 3 मे 1913ला राजा हरिश्चंद्र रिलीज झाला होता, त्याच थिएटरमध्ये 18 मे 1912ला, थिएटर एकच आहे, एक वर्ष अगोदर 18 मे 1912ला पुंडलिक नावाचा चित्रपट रिलीज झाला.
पण तुमचं असं म्हणणं आहे 3 मे 3 मे 1913ला राजा हरिश्चंद्र रिलीज झाला. त्याआधी एक वर्ष म्हणजे जवळजवळ 18 मे 1912ला हा पुंडलिक चित्रपट रिलीज झाला. म्हणून दादासाहेब तोरणे हेच चित्रपटसृष्टीचे जनक असायला हवेत असं तुमचं म्हणणं आहे.
आपण जर हाच मानदंड लावणार असू की पहिला चित्रपट कुणी केला ते भारतीय चित्रपटसृष्टी जनक जर म्हणणार असू तर मग पुंडलिक हा पहिला चित्रपट ठरतो आणि म्हणून मग दादासाहेब तोरणे भारतीय चित्रपट श्रेय जायला हवं.
दादासाहेब तोरणेंना हे श्रेय जायला असं तुम्हाला वाटतं. आपल्यासोबत विविध पाहुणे आहेत. मी सुरुवात करतोय परेश मोकाशी तुमच्यापासून, नंतर नंदू माधव यांच्याकडे येणार आहे, नंतर अशोक राणे यांच्याकडे येणार आहे. परेश मोकाशी, तुम्ही हरिश्चंद्राची फॅक्टरी हा सिनेमा बनवलात, त्यावेळेला तुम्ही दादासाहेब फाळकेंच्या कामाचा, आयुष्याचा अभ्यास केलेला आहे. विकास पाटील काय दावा करतायत आणि ते गांभीर्याने करतायत त्याबद्दल आपण त्यांच्यावर हेतूचा आरोप करूया नको. तुमचं काय म्हणणं आहे? हा इतिहास तपासताना, फाळकेंचा इतिहास तपासताना कुठेतरी तुम्हाला दादासाहेब तोरणेंचं काम आढळलं होतं का?
हो, अर्थातच. बापू आठवेंच्या चरित्रात, गंगाधर महांबरेंच्या चरित्रात, इतर काही कागदपत्रात ह्या प्रकारची माहिती आपल्याला दिसते. मात्र तज्ज्ञांनी ज्या काही निकषांवर आधारित हे मत बनवलेलं आहे की दादासाहेब फाळकेच हे आपले खरे जनक आहेत आणि दादासाहेब तोरणे नाहीत, याची कारणं काही त्यांनी दिलेली आहेत. आता तज्ज्ञांनी ज्या माहितीच्या आधारावर हे मत तयार केलेलं आहे ती माहिती मी वाचलेली नाही. मी या चरित्रांमधून जी माहिती माझ्यासमोर आलेली आहे ती फक्त थोडक्यात तुमच्यासमोर पोहोचवतो. ती अशी की दादासाहेब तोरणेंनी एका तयार नाटकाचं चित्रीकरण केलं होतं. एका जागी त्या नाटकाचा खेळ आयोजित करण्यात आला होता आणि त्याच्यासमोर कॅमेरा मांडून त्यांनी त्या चालू असलेल्या नाटकाचं चित्रीकरण केलेलं होतं. चित्रपटाची जी दोन प्रमुख अंग असतात, पटकथा आणि संकलन संपादन, ह्याचा त्याच्यामध्ये अंतर्भाव नव्हता. आत्ता पाटलांनी जी माहिती सांगितली ती माझ्यासाठी नवीन आहे की त्यांनी म्हणे शूटिंग स्क्रिप्ट तयार केलेलं होतं. तर ह्याच्यामध्ये किती तथ्य आहे आणि त्याच्या साठी काय पुरावा ते घेऊन येतात ते पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्याचं आपण स्वागत करायला पाहिजे. मात्र जर तज्ज्ञ ज्या प्रकारे म्हणतात त्या प्रकारे पटकथा आणि संपादन ह्या दोन प्रमुख अंगांचाच त्याच्यामध्ये अंतर्भाव नसेल तर मात्र तो मान परत एकदा फाळके आणि राजा हरिश्चंद्र यांच्या दिशेने जाताना मला दिसतो.
विकास पाटील, तुमच्याकडे काय पुरावे आहेत? ते म्हणतायत पुरावे काय ते सांगा, कारण हे नाटक त्यांनी चित्रित केलं होतं असा समज आहे.
मला याच गोष्टीचं दुःख होतंय की फक्त ज्या ज्या वेळेस दादासाहेब तोरणेंनी हे केलं, दादासाहेब तोरणेंनी या गोष्टी केल्या, हे पहिल्यांदा केल्या, त्या त्यावेळेस दादासाहेब तोरणेला पुरावे मागितले जातात. पण मला दादासाहेब फाळकेचा आदर राखून मी म्हणतोय की ज्या ज्या वेळेस दादासाहेब फाळकेंनी ह्या या गोष्टी केल्या चित्रपटसृष्टीमध्ये त्यावेळेस मात्र पुरावे मागितले जात नाहीत. आता त्यांनी परेश मोकाशींनी सांगितलं की तज्ज्ञांनी सांगितलं, पण तज्ज्ञांनी फक्त सांगितलेलं आहे, तज्ज्ञांनी सुद्धा पुरावे दिलेले नाहीत की नाटकाचंच फक्त शूटिंग केलं. ॲक्च्युली नाटक हा मुकपट होऊ शकत नाही, त्यासाठी स्क्रिप्ट बनवावी लागते आणि ती बनवली गेलेली आहे.
पण याचा काय पुरावा तुमच्याकडे? म्हणजे हे नाटक नसून, नाटक फिल्मवर चित्रित केलेलं नसून हा चित्रपट होता, याचा काय पुरावा तुमच्याकडे?
सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे विक्रम गोखलेचे वडील चंद्रकांत गोखले, त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल तर आपण कोणीही शंका घेणार नाही. त्यांनी मध्ये स्टेटमेंट दिलं होतं कार्यक्रमामध्ये, ते स्टेटमेंट मी दाखवतोय जे वर्तमानपत्रामध्ये, ते थोडं चुकीचं आलेलं आहे.
माझ्याकडे ते द्या, मी लोकांना वाचून दाखवतो.
मराठी चित्रपटाचे
मराठी चित्रपटाचे खरे जनक dadasaheb torne असं चंद्रकांत गोखले म्हणालेले आहेत. हे चंद्रकांत गोखलेंचं भाषण आहे. मराठी चित्रपटसृष्टीच्या अमृत महोत्सव पूर्तीनिमित्त अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ व भरत मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने सत्कार करण्यात आला होता विविध कलावंतांचा. त्यामध्ये गोखले हे म्हणालेले आहेत की जनक dadasaheb torne आहेत. पण या भाषणावरून काही पुरावा आपल्याला आढळत नाही. ही एका वर्तमानपत्रातली बातमी आहे.
त्याच्या पुढचं मला स्टेटमेंट फक्त याच्यामधलं वाचायचं आहे चंद्रकांत गोखलेंचं, की ते म्हणतात माझी आई भारतीय रजतपटातील पहिली स्त्री होती, स्वतःच्या आईबद्दल म्हणतायत, हा देखील चुकीचा समज आहे. dadasaheb phalke यांच्या आत्म्याला देखील चित्रपटाचे ते जनक आहेत हे ऐकून नक्कीच वेदना होत असतील, हे चंद्रकांत गोखलेचं स्टेटमेंट आहे. याला नक्कीच त्यांचा अनुभव, त्यावेळेसचा काळ त्यांनी पाहिलेला आहे, त्याबद्दल मागच्या काळाची त्यांना माहिती होती.
बरं, गोखलेंविषयी आपल्याला आदर आहे म्हणूनच आपण हा इतिहास तपासतो. चंद्रकांत गोखलेंविषयी नितांत आदर आहे, पण आणखीन काय पुरावे तुमच्याकडे आहेत?
नाटक शूट केला याचे पुरावे नाही आहेत, पण चालत्या बोलत्या नाटकाचा मुकपट होऊ शकत नाही, हा त्याच्या मागचा खरा पुरावा आहे की चालत्या बोलत्या नाटकाचा मुकपट होऊ शकत नाही,
असं तुमचं मत आहे?
असं मत नाहीये. वेगवेगळ्या म्हणजे
नाही, असं कुठे लिहून ठेवलेलं आहे का की हे नाटक आम्ही शूट केलेलं नसून आम्ही वेगळा स्क्रीन प्ले तयार केला, वेगळी पटकथा तयार केली, असं कुठे तोरणेंनी लिहून ठेवलं किंवा समीक्षकांनी लिहून ठेवलं, असं कुठे आहे का?
असं.
मराठी पहिली हरिश्चंद्राची फॅक्टरी ही फिल्म गेलेली आहे. तर आत्ता समकालीन जी माणसं आहेत ती लगेच आरडाओरडा केली, अरे तुझ्या आधीची श्वास गेली होती किंवा भारतीय दुसरे चित्रपट गेले आहेत. तर असा दावा केला त्या काळातला काही कसा नाही घेतला हा, आणि आपण तपासायचं की हा माझा हे नाही, हा दिसत नाही.
तुमचं असं म्हणणं त्या काळात कोणीच आक्षेप घेतलेला दिसत नाहीये. नाही, बरोबर आहे, पण असा आक्षेप घेतलेला दिसत नाहीये. चित्रपटाचे इतिहासकार आहेत अशोक राणे, अनेक पुस्तकं प्रसिद्ध झाली त्यांची. अशोक राणे, तुमचं या सगळ्या प्रकाराबद्दल काय मत आहे?
नाही, एक तर याच्यामध्ये असं आहे की ते जे दावा करतात की तो सिनेमा एक वर्ष आधी लागला, ह्याच्यात काही नाकारायचं कारणच नाही. आम्ही सगळ्यांनी जी पुस्तकं लिहिली त्या सगळ्यांनी उल्लेख केलेला आहे. दादासाहेब तोरण्यांना त्यांचा यथोचित गौरव, त्यांचा यथोचित त्यांचा सहभाग सिनेमामध्ये जो काय तो आम्ही सगळ्यांनी नोंदलेला आहे.
हे तुम्हाला हे मान्य आहे की 10 मे 18 मे 1912ला सिनेमा लागला होता
हो, नाही, 18 मेला म्हणजे 18 म्हणजे लागला, पण तो त्याचं जनकत्व त्यांच्याकडे आम्ही देत नाही, बाकीचे लोक देत नाही. याचं कारण असं आहे की आता सतत आपण असं म्हणतो की त्यांनी नाटकाचं चित्रीकरण केलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचा कॅमेरामन जॉन्सन नावाचा ब्रिटिश माणूस होता. ती फिल्म डेव्हलप व्हायला लंडनला गेली. आणि हे सगळं त्यांनी करताना तुम्ही दादासाहेब तोरण्यांचं चरित्र जर बारकाईनं वाचलं ना, तसं लक्षात येतं की ते एका ठिकाणी नोकरी करत होते, ते ग्रीव्स कॉटनमध्ये त्यावेळी नोकरी करत होते. आणि नोकरी करत असताना त्यांनी तो सिनेमा केला, म्हणून त्यांना कंपनीने कारवाई करून त्यांची बदली पण कराचीला केली आणि ते गेले कराचीला निघून. दादासाहेबांचा सगळा इतिहास जर तुम्ही त्या काळातला पाहिला तर ते इतकं सगळं त्यांना ते सोसत होते, आर्थिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या इतकं सोसत होते, पण ते सिनेमा या प्रकाराने झपाटलेले होते.
dadasaheb phalke.
dadasaheb phalke हे सिनेमाने झपाटलेले होते. त्यांना या देशाचा सिनेमा निर्माण करायचा होता. ते स्वतः लंडनला गेले, त्यांनी इकडून तिकडून कर्ज काढले, ते लंडनला गेले. लंडनला जाऊन त्यांनी सिनेमाची सगळी माहिती ते स्वतः शिकून आले, सगळ्या डिपार्टमेंटची माहिती शिकून आले. आणि तिकडे गेल्यानंतर त्यांची त्यावेळची जी समज होती सिनेमा करण्याआधीची, त्यांचं कुतूहल, त्यांची समज बघून सेसिल हेपवर्थ हा जो त्यावेळेचा ब्रिटिश दिग्दर्शक होता, त्यांनी त्यांना अशी ऑफर केली की तुम्ही इथं राहा, आम्ही तुम्हाला सगळ्या सुविधा पुरवतो, नाहीतरी ब्रिटिशांच्या अंमलाखाली भारत होता, तुम्ही इथे राहा, सगळ्या देतो. तर त्यांना म्हणाले की मला इथे राहायचं नाही, मला माझ्या देशात जाऊन माझी भारत चित्रे, हा त्यांचा शब्द, मला माझी भारत चित्रे निर्माण करायची, मला माझ्या देशाचे. कारण त्यांनी जेव्हा लाईट ऑफ क्राईस्ट पाहिला तर त्यांना पहिला मनाशी झालं की हा जर येशूच्या जीवनावर चित्र सिनेमा करत असेल तर मी माझ्या देवाधिकांची का नाही करायची, माझ्याकडे पण हे सगळं मटेरियल आहे, मी ती का नाही करायची. अशा पद्धतीने ते पूर्णपणे सिनेमाने झपाटलेलं व्यक्तिमत्व होतं.
तुमचं असं म्हणणं आहे की हा जो प्रयत्न होता दादासाहेब तोरणेंचा, जरी तो पहिल्यांदा दाखवला गेला असला तरी पूर्ण सिनेमा नव्हता, असं तुमचं म्हणणं आहे?
अगदी पूर्ण नाही, नव्हता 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 तो नाटकाचं चित्रीकरण होतं.
पूर्ण सिनेमा नव्हता, हा सेमी सिनेमा होता म्हणा, नाटकाचं चित्रीकरण होतं.
आणि दुसरा आणखी एक महत्वाचा मुद्दा असा जो नंदुनी मगाशी मांडला, तो मुद्दा असा होता की त्या काळामध्ये जेव्हा ती 25 वर्षाची सेलिब्रेशन झालं, रौप्य महोत्सव झाला, आणि ती सगळं 1912 आणि 1913ला तिथं हयात असलेली माणसं तिथं होती, ज्यांनी तो काळ 38ला ज्यांनी तो सगळा, मग त्याच्यातलं कोणी कसं नाही बोललं की कोणी आक्षेप का नाही घेतला.
1938ला कोणी आक्षेप का नाही घेतला? विकास पाटील, तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे.
आणि एक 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 फक्त त्याच्यामध्ये, आणि बाबूराव पटेल सारखा अतिशय आग्रही, अतिशय झंझावाती पत्रकार त्या काळामध्ये होता.
आणि मदर इंडिया ते चालवत होते.
हा, फिल्म इंडियासारखं मॅगझिन ते चालवत होते आणि त्याच्यात ते सगळं म्हणजे त्यांनी शांतारामवरती पण कोरडे ओढलेले.
त्यांनी फाळकेंची पण नंतर ते एक पिक्चर त्यांचं गंगावतरण लांबलं, त्याची पण चेष्टा केलेली आहे. पण असा सगळा तो रोखठोकपणे लिहिणारा माणूस त्यानंही चालवून घेतलं असतं का? बरं, हां, दुसरं, त्यावेळी मदन, RF Madan म्हणून जे कलकत्त्याला होते, त्याने 1905ला तिकडे सिनेमा करायला सुरुवात केली.
त्यांनी सुद्धा का लिहिलं नाही?
1904ला नटराज मुदलियार यांनी चेन्नईमध्ये सुरुवात केली होती. त्या दोघांनी दावे नाही केले की आम्ही पहिले फिल्म मेकर आहोत, कोणी नाही केले. आणि त्याच्या आधी, तोरण्यांच्या आधी राजा हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर, ज्यांना सावेदादा म्हणत, त्यांनी 1898ला पहिला भारतीय माणूस ज्यांनी शूटिंग केलं. त्याच्यानंतर करंदीकर, दिवेकर ही मंडळी होती, त्यांनी पण सुरू केलं.
बरोबर आहे. अनेक प्रयत्न झाले होते,
तर त्यांना नाही, त्यांची ओळख आहे ना, त्यांची ओळख आम्ही सगळ्या इतिहासकारांनी, आमच्या आधीच्या इतिहासकारांनी अशी केलेली आहे, हे पायनियर्स आहेत, पण जनक नव्हे. जनक म्हणतो ज्याला आपण सिनेमा प्रयत्न केले होते.
म्हणजे त्यांनी प्रयत्न सुरू केले होते. आपण प्रेक्षकांच्या माहितीसाठी हे सांगूया की दादासाहेब फाळकेंच्या आधी म्हणजे पहिला जो सिनेमा 1903ला एडविन पोर्टरने the great train robbery हा सिनेमा निर्माण केला आणि मराठी माणसांनी 1885 पासूनच यामध्ये काही आपल्याला जमतंय का हे पाहायचे प्रयत्न सुरू केले होते. कल्याणचे महादेव गोपाळ पटवर्धन यांनी चलचित्रांचा आभास निर्माण करणारं तंत्र विकसित केलं. आता जे राणे सांगतायत 1898ला मुंबईचे हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकर यांनी कुस्तीचा एक लघुपट तयार केला. 1901 मध्ये रँगलर परांजपे, रँगलर रपू परांजपे या पहिल्या रँगलरच्या सत्काराची फिल्म हरिश्चंद्र सखाराम भाटवडेकरांनी तयार केली होती. पण यापैकी एकही सिनेमा नव्हता. विकास पाटील, हे तुम्हाला पटतंय का? प्रयत्न होत होते पण पूर्ण लांबीचा सिनेमा कोणी केला नव्हता.
मला पहिल्यांदा नंदू माधवच्या प्रश्नाला उत्तर द्यायचं आहे. ते म्हणाले होते की एका लिहिलेल्या पुस्तकामध्ये असा उल्लेख आहे, तर लिहिलेला पुस्तके प्रमाण मानायचं असेल तर शशिकांत किनीकर यांनी दादासाहेब तोरणेवरती एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याचं टायटलच असं आहे की भारतीय चित्रपटसृष्टीचे आद्य प्रवर्तक dadasaheb torne, आणि त्यामध्ये या सर्व गोष्टीचा उल्लेख आहे की कॅमेरा बोन अँड शेफर्ड कंपनीकडनं घेतला, कच्ची फिल्म त्याच्याकडनं घेतली, छाया लेखन केलेलं आहे, भांडवल जमा केल्यानंतर या तिघांनी मिळून पुंडलिकाची कथा लिहिली, ती शूटिंग स्क्रिप्ट ठरते. जर पुस्तकाचा दावा जर मान्य करायचा असेल, पुस्तकामध्ये आलेली माहिती जर प्रमाण मानायची असेल तर शशिकांत किनीकरनी दादासाहेब तोरणेवरती पुस्तक लिहिलेलं आहे आणि या सर्व गोष्टीचा उल्लेख त्या पुस्तकामध्ये आहे. त्यांनी अभ्यासपूर्ण आणि रिसर्च करून ते पुस्तक लिहिलेलं आहे. आता मला अशोक राणे साहेब जे म्हणाले की कॅमेरामॅन दादासाहेब तोरणेकडे जॉन्सन नावाचा होता, जॉन्सन नावाचा कॅमेरामॅन होता म्हणून तो कॅमेरामॅन होऊ शकत नाही. निगेटिव्ह फिल्म हे लंडनच्या लॅबमध्ये प्रोसेसिंग करून आणली, निगेटिव्ह फिल्म लंडनच्या लॅबमध्ये प्रोसेसिंग करून आणली म्हणून ते प्रॉपर प्रोसेसिंग होत नाही.
म्हणजे जे जे काही फॉरेन आहे ते आपण म्हणायचं काय की ते प्रॉपर नव्हतं, ते फिल्म होत नाहीये.
नाही, असं माझं म्हणणं नाहीये. नाही, माझं म्हणणं असं आहे की ती तिथं प्रोसेस केली. जॉन्सन नावाचा परदेशी कॅमेरामॅन होता आणि इकडे दादासाहेबांनी सगळी, dadasaheb phalke यांनी पहिल्यापासून सगळे आपले टेक्निशियन, आपले कलाकार तयार केले, त्यांना शिकवलं आणि मग सिनेमा केला.
पहिल्या फिल्मची डेफिनेशन काय आहे की भारतातल्याच फक्त कलाकारांनी, भारतातल्याच फक्त कॅमेरामॅननी, भारतातल्याच फक्त छायाचित्रकारांनी केलं तरच पहिली भारतीय चित्रपट फिल्म समजायची आपण, की फिल्म ही फिल्म समजायची?
नाही नाही, तुम्ही असं अहो त्यांनी
तुम्हाला मी एक दुसरं उदाहरण देतो आणि मग चर्चेत येतो. भारतीय वृत्तपत्रसृष्टीचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये जेम्स हिक्स नावाच्या माणसाने एक हिक्स गॅझेट म्हणून कलकत्त्यात चालवलं होतं. ते भारतात ब्रिटिश माणसांनी सुरू केलेलं पहिलं वृत्तपत्र आहे, पण ते पहिलं वृत्तपत्र भारतीय असं मानलं जात नाही. बेंगॉल गॅझेट हे गंगाधर चट्टोपाध्याय यांनी सुरू केलेलं जे वृत्तपत्र होतं ते पहिलं भारतीय माणसांनी सुरू केलेलं पहिलं वृत्तपत्र हे बेंगॉल गॅझेट आहे. हाच नियम जर इथे लावायचा झाला तर दादासाहेब तोरणेंनी सिनेमा बनवला होता, पण तो सर्व भारतीयांनी बनवलेला सिनेमा नव्हता असं राणेंचं म्हणणं आहे. बरोबर आहे ना?
असंच नाही. आणि दुसरं असं आहे की कुणीही दादासाहेब तोरण्यांबद्दल असं अनादर व्यक्त करत नाही, त्यांना त्यांचं श्रेय देतच आहे. सगळ्या इतिहासकारांनी दिलं, सगळ्या इतिहासकारांनी दिलं, पण सिनेमाची, भारतीय सिनेमाची मुहूर्तमेढ आणि इथल्या इंडस्ट्रीची मुहूर्तमेढ ती dadasaheb phalke यांनीच निशंकपणे केली, याच्यात अजिबात काही
एक मिनिट, नंदू माधव, तुमचा मुद्दा काय?
नाटकाचा त्यांचा जर निकष असेल तर त्याच्या आधी 1903ला अलीबाबा नावाचं नाटक ज्योतिष सरकार यांनी बंगालमध्ये शूट केलं होतं. मग हा जर आपण निकष पकडायला, कारण त्याच्या आधी जर शूटिंग म्हटलं आपण तर सावेदादांचा जो उल्लेख आपण मगापासून करतो आहोत, तर सावेदादांनी पहिलं शूटिंग केल्यामुळे ह्या शूटिंगलाही महत्व राहत नाही. चित्रपट या अर्थाने आपण बघत आहोत की चित्रपट पहिला कोणी केला, की जसं आपण म्हणजे त्याचे निकष सुद्धा, किंवा मगाशी यांनी सांगितलं की गोखलेंनी असं सांगितलं की माझी आई पण पहिली अभिनेत्री नाही आहे, पण त्याचा सुद्धा निकष मला वाटतं कसा लावला असेल इतिहासकारांनी, कारण की पहिली जी अभिनेत्री होती ती होती नर्मदा मांडे, ती होती बडोद्याची. तिनं पहिल्या एक
मान्य करतायत की पुंडलिका पहिला चित्रपट होता, कारण पहिला चित्रपट होता म्हणून भारतामध्ये कॅमेरामॅन नव्हता, पहिला चित्रपट होता म्हणून प्रोसेसिंग लॅब नव्हती.
अहो तसं आहे.
पुंडलिक पहिला चित्रपट होता, जॉन्सन हा कॅमेरामॅन होता.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे. त्यांचा मुद्दा तुम्ही जो पकडलाय, पहिला चित्रपट असला तरी चित्रपटसृष्टीचे जनक dadasaheb torne नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, म्हणजे ते मुळात नाटक म्हणून शूट केलेलं होतं ना पहिलाच. मी त्यांना काय नाही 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 तुम्ही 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 अर्धवट ऐकता, तुम्ही नाही नाही तुम्ही तुम्ही एक
नाही नाही, त्याला कुठलाही पुरावा नाहीये, त्याला कुठलाही पुरावा नाहीये. नाटक म्हणून शूट केलं हे कुठलाही पुरावा नाहीये. आतापर्यंतच्या 100 वर्षामध्ये कुठलाही पुरावा आतापर्यंत सादर केला गेलेला नाही.
अहो कोण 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 dadasaheb torne पटकथा लिहिणार?
फक्त म्हणणं आहे की नाटक शूट केलेलं आहे.
कधी पटकथा तुम्हाला कधी आली माहिती आहे का? पटकथा कोणी लिहिली? पटकथा कशाला म्हणतो? अजून मराठी सिनेमाला पटकथा कळत नाही. तुम्ही मला त्या काळचं काय त्या काळात, अहो तसं तुम्ही नका हो, तुम्ही नका हे असं काहीतरी, हे बघा तुम्ही
तिघांनी मिळून पटकथा लिहिली, त्यावेळेस तिघांनी मिळून पटकथा लिहिली. तोरणे, कीर्तिकर आणि नाडकर्णी नावाचे वृत्तपत्र
त्यांना काय पटकथेचं माहिती
व्यवसायातील त्यांचे सहकारी होते. ह्या तिघांनी मिळून पटकथा लिहिली आणि जॉन्सनला घेऊन, मला एक मिनिट बोलू द्या, एक मिनिट बोलू द्या, तुमच्याकडे पुरावा नाही, तेच त्यासाठीच बोलतोय की जॉन्सन होता कारण पहिला चित्रपट होता, कारण आपल्याकडे कॅमेरामॅनच नव्हता.
आहे? त्याची कॉपी तुमच्याकडे, त्याची कॉपी आहे का? असं नका हो.
लंडनला पाठवावे लागले कारण आपल्याकडे प्रोसेसिंग लॅबच नव्हती. पण दादासाहेब फाळकेंनी एक वर्षानंतर चित्रपट काढलाय, त्यानंतर कॅमेरामॅन तयार झालेला होता.
त्यांनी तयार केला, त्यांनी तयार केला.
दादा हो, कारण त्यांनी अनुभव घेतला. पुंडलिक चित्रपट झाला होता, एक समोर अनुभव होता, एक चित्रपट तयार झालेला आहे, चित्रपटासाठी काय गोष्टी लागू शकतात
तुमचं असं म्हणणं पुंडलिक हा चित्रपट कसा केला हे बघून दादासाहेब फाळकेंनी प्रेरणा घेतली, याचा काही पुरावा नाही.
कदाचित, पुरावा नाहीच आहे.
पुन्हा परेश मोकाशींना मी या चर्चेत आणतो.
पण हे म्हणू शकतो मी की जॉन्सनला घ्यावं लागलं कारण पहिला चित्रपट होता आणि कॅमेरामॅन अवेलेबलच नव्हता.
हा,
पण दादासाहेब फाळकेचा दुसरा चित्रपट आहे, पहिला अनुभव समोर आहे पुंडलिकचा, म्हणून सगळ्या गोष्टी शक्य झाल्या.
आपण असं म्हणू दादासाहेब फाळकेंनी पुंडलिक हा चित्रपट एका परदेशी कॅमेरामनच्या मदतीने केला
केला
आणि एक नाटक, आणि नाटक
आणि तो परदेशात प्रोसेस केला
बरोबर.
म्हणून चित्र.
आणि
नाटकावर आधारित चित्रपट होता,
नाटकावर आधारित होता, म्हणजे तो स्वतंत्र पहिला चित्रपट होता असं आता तुमचंही म्हणणं दिसत नाही.
नाटकावर आधारित आत्ताही चित्रपट निघतायत, नाटकावर आधारित आत्ताही चित्रपट निघतायत, ते 2012 मध्ये सुद्धा निघतायत.
आपण परेश मोकाशींना पुन्हा या चर्चेत आणूया. परेश मोकाशी, तुम्ही चर्चा ऐकलेली आहे, काय म्हणणं या सगळ्या विषयी तुमचं आता?
हो मित्र हो, जरा भावनिक चर्चा, भावनिक मुद्दे येत आहेत, आपण जरा वस्तुनिष्ठ निरीक्षणाकडे परत एकदा येऊया. एक म्हणजे आपण वारंवार त्यांना जे पुरावे मागतोय तर ते पुरावे म्हणजे कोणाचे तरी काढले गेलेले उद्गार असं असू शकत नाही. कारण मग चंद्रकांत गोखले तसं म्हणाले असतील तर मग इतर 100 माणसं असंही म्हणालेली आहेत. मग कुणी काढलेले उद्गार, कुठल्या पुस्तकात काय उल्लेख आहे हा मुद्दा असू शकत नाही. मुद्दा असा आहे की ज्या तांत्रिक मुद्द्यांवर वादविवाद व्हायला पाहिजे किंवा ज्याच्यावर पुरावे मागितले आणि दिले घेतले पाहिजे त्या मुद्द्यांचं काय. आता पाटलांचं असं म्हणणं आहे की नाटकाचं चित्रपट तयार करताना पटकथाही लिहिली गेली असलीच पाहिजे. तर्क बरोबर आहे, पण जोपर्यंत त्याचा काही ठोस पुरावा 2-4 लोकांकडून मिळत नाही तोपर्यंत नुसत्या तर्कावर, नुसत्या अंदाजावर आधारित आपल्याला एवढं मोठं विधान करता येत नाही. दुसरं, मी एक गंमतशीर उदाहरण तुम्हाला देतो की आजही अनेक नाटकांचं चित्रीकरण करून त्याच्या CD DVDs निघतात, त्यांना आपण चित्रपट म्हणतो का? एका विशिष्ट जागी नटसंच गोळा करून, रंगमंच बुक करून 3 कॅमेरा सेटअपमध्ये आपण नाटकाचं शूटिंग करतो आणि त्याच्या CD DVDs बाजारात आणतो, त्याला आपण चित्रपट म्हणत नाही ना, कारण त्याच्यासाठी सुद्धा काही थोडीफार जमवाजमव केलेली असते, थोडंफार डागडुजी केलेली असते स्क्रिप्टमध्ये, पण म्हणून आपण त्यांना चित्रपट नाही म्हणू शकत. तसं असेल तर हरिश्चंद्राची फॅक्टरी हा माझा पहिला चित्रपट ठरणार नाही. माझं मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हे नाटक जे CD DVD म्हणून छापलं गेलं होतं तो पहिला चित्रपट ठरेल.
तुम्हाला काय उत्तर द्यायचंय? कारण मला ब्रेक घ्यायचा आहे, उत्तर द्या.
हो, कारण पुंडलिक हा पहिला चित्रपट होता. नदीचा उगम हा छोटाच असतो. नदी थोडी पुढे गेल्यानंतर चार नाले त्याला मिळतात, नदी मोठी होते. पण म्हणून काय उगम बदलत नाही, उगम हा उगमच असतो. आणि त्यामुळे पुंडलिक हा भारतीय चित्रपटसृष्टीचा उगम होता. आणि त्यानंतर थोड्या काळानंतर राजा हरिश्चंद्र, थोडा त्यामध्ये प्रगती झालेली आहे, कारण हा अनुभव समोर होता आणि पुंडलिक हा उगमच आहे, उगम आपण बदलू शकत नाही.
मग सावेदादांना आपण म्हणूया की सावेदादांनी पहिले शूट केले 1898 मध्ये, तर तो उगम म्हणूया.
शूट नाहीये, हा चित्रपट रिलीज केला गेलाय त्याच थिएटरला जिथं राजा हरिश्चंद्र रिलीज झाला होता.
मग पहिला शूट झालेला तो आणि रिलीज झालेला हा, असं म्हणूया.
पण तो रिलीज झाला, प्रेक्षकांनी 2 आठवडे पाहिला.
हो
माझ्याकडे
ठीक आहे, ठीक आहे. विकास पाटील आणि अशोक राणे, नंदू माधव, परेश मोकाशी आपापल्या भूमिकेवर ठाम आहेत. इतिहास कसा लिहिला जातो, इतिहास कसा ठरवायचा, इतिहासात पुरावे म्हणून कोणते वापरले जातात, या सर्व चांगल्या मुद्द्यांची चर्चा होते. नेहमीच्या राजकीय चर्चेपेक्षा ही चर्चा तुम्हाला अधिक मनोरंजक वाटेल, कारण असाच इतिहास घडत असतो. पण ब्रेक पूर्वी आपण प्रश्न बघूया. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक dadasaheb phalke नसून तोरणे आहेत, या दाव्यात तथ्य आहे का? बघा पडद्यावर. होय म्हणतात 59% लोक, 59% लोक म्हणतायत या दाव्यात तथ्य आहे. कशाच्या आधारे म्हणतात माहित नाही, पण आत्ताच्या चर्चेनंतर हे मत लोकांनी व्यक्त केलंय. पुढची चर्चा आहे का? वाचा, पूर्ण मत व्यक्त करण्याआधी वाचा, विचार करा आणि मग व्यक्त करा. घेऊया एक ब्रेक.